Hello, hello, Alpha to Delta, mic testing, mic testing. Is is this mic okay? Hello, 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 hi, hello, hello.
Hello, नमस्कार मंडळी, मी स्नेहा the radiant woman या माझ्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतेय. सो आज आहे रविवार आणि मी निघाली आहे कुठे कुठेतरी निघाली आहे मी, पण मी माझ्या नवीन गाडीला म्हणजेच ग्लान्झाला घेऊन पहिल्यांदा मी फेरीबोट मधून जाते आणि हा माझा पहिला पहिला एक्सपिरियन्स आहे. अं, ह्या आधी मी बोटीने प्रवास केला होता, पण तो फक्त गोराई आणि मार्वे एवढाच लिमिटेड होता. आज फॉर the first time थोडा ह्याचा वेळ पण जास्त आहे, माइट बी अर्धा तास आहे. आणि आम्ही कुठे निघालोय हे मी तुम्हाला माझ्या पुढच्या शॉर्टमध्ये सांगेन. नमस्कार मित्रांनो, मी स्नेहा the radiant woman या माझ्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतेय. सो जसं मी मगाशी म्हणाले होते माझ्या व्हिडिओच्या दरम्यान की मी आज फेरी बोटने प्रवास केला आणि पहिल्यांदा माझ्या ग्लान्झाला घेऊन मी प्रवास केला फेरी बोटने. सो मी एका शूटसाठी गेले होते वसईला, बट पावसामुळे आणि काही कारणास्तव माझं ते शूट नाही झालं. सो असंच Vasai गाव फिरत फिरत मस्त आम्ही आता इकडे हायवेला आलो आहोत. एक स्पेशल इथे kathiyavadi dhaba आहे, या ढाब्याचं नाव आहे साई द्वारकेश kathiyavadi dhaba. सो इथला अँबियन्स मी अजून आतमध्ये जाऊन तर पाहिला नाहीये, बट बाहेर खूप छान यांनी अँबियन्स ठेवला आहे. ते तुम्ही बघू शकता. बसण्यासाठी म्हणजे जिथे ज्या लोकांसाठी वेटिंग मध्ये जे लोक असणार आहे त्यांच्यासाठी बसण्याची त्यांनी सोय केलेली आहे. आणि सध्या तरी छान वाटतंय. आज जाऊन बघूया कसं आहे यांचं अँबियन्स आणि डेफिनेटली यांचं जेवण कसं आहे.
मित्रांनो, तुम्ही म्हणाल की व्हिडिओमध्ये मध्येच व्हॉइस ओव्हर कसा आला, तर झालं असं की त्या दिवशी माझं जे काही शूट झालं होतं टेक्निकल बिघाड असल्यामुळे माझा आवाज कॅप्चरच झाला नाही व्हिडिओमध्ये, त्यामुळे मला हा व्हॉइस ओव्हर द्यावा लागतो आहे. आणि व्हिडिओला आम्ही एवढी मेहनत घेतली होती आणि जेवण खरंच इकडचं खूप टेस्टी होतं आणि फीडबॅक रे देणं आणि रिव्ह्यू देणं माझं काम आहे प्रामाणिक, तर ते त्यासाठी मला तो व्हिडिओ पोस्ट करते मी. सो वसईवरून घरी परत येताना आम्हाला हा मध्येच रस्त्यामध्ये लागलेला ढाबा, जो kathiyavadi dhaba म्हणून ओळखला जातो, तो खूप फेमस होता. हे फक्त मी नाव ऐकून होते त्यांचं, पण इथे आल्यानंतर इथल्या वाईब पाहिल्यानंतर खरंच पॉझिटिव्ह वाईब होत्या आणि जेवण टेस्टी होतं. इथल्या बऱ्याच लोकल लोकांनासुद्धा मी विचारलं, त्यांनाही हे जेवण इकडचं खूप आवडतं असं त्यांचं मत होतं. सो विचार केला की इथूनच आज जेवण करून जाऊया. सो जेवताना मी त्यांना विचारलं असता त्यांनी मला थाली सजेस्ट केली, ज्याच्यामध्ये दोन भाज्या आणि डाळ, भात, ताक, दही असे प्रकार होणार होता. दोन भाज्यांमध्ये मला एक सेव टमाटरची भाजी आणि एक वांग्याचं भरीत अशी दोन प्रकारची भाजी आली होती. त्याचप्रमाणे पापड आणि स्वीटमध्ये गुलाबजाम आलं होतं. दही आणि ताक ह्यांनी कंपल्सरी ह्यांच्या ताटामध्ये असतं, थालीमध्ये. आणि सोबतच दोन प्रकारची चटणी आणि दोन प्रकारचे लोणचे ह्यांचे अनलिमिटेड आहेत. सो अतिशय टेस्टी आणि युनिक होतं हे चटणी आणि लोणचं. ह्याची अशी टेस्ट मी आधी कधीच नव्हती केली. जेवण खूपच असं मस्त सात्विक आणि तिखट वगैरे सगळं प्रमाणात असलेलं होतं. सेव टमाटर आणि भरीत तर खूपच टेस्टी, म्हणजे छान लागलं मला. सो एवढी थाळी खाल्ल्यानंतर त्यांनी रेकमेंड केलं मला इकडची खिचडी, जी पूर्णपणे शुद्ध तुपामध्ये बनलेली असते. सो खिचडी ऑर्डर केली मी आणि खिचडीवर वरतीच मस्त तुपाची तरी आलेली होती. खिचडीसोबतच त्यांनी आम्हाला कढीसुद्धा दिली होती सर्व केलेली, तीसुद्धा अतिशय टेस्टी होती. गरम गरम खिचडी खाल्ल्यानंतर पोट तर एकदम जाम झालं, कारण ती थाली आणि खिचडी माझ्यासाठी खूपच जास्त होतं. सो त्यानंतर मला लक्षात आलं की इथे चुरमा लाडू पण आहे त्यांच्या मेन्यूमध्ये, मी पाहिलं होतं. सो तो पण मला खायची इच्छा माझी खूप होती, कारण गोड मला ऑफकोर्स आवडतं. आणि त्यात चुरमा लाडू जो मला इथेच ओरिजिनल मिळणार अशी अपेक्षा होती आणि म्हटल्याप्रमाणे तो ॲक्च्युली तसाच गरम गरम लाडू ते घेऊन आले होते. सो गरम गरम लाडू मस्त, त्याच्यामध्ये सुद्धा तुपाची कुठेही कमतरता नव्हती, अजिबात तुपाची कंजूसी केलेली गेली नव्हती. सो व्यवस्थित तूप आणि साखरेचं प्रमाण म्हणजेच गूळ होतं, साखर नव्हती. सो अतिशय पौष्टिक आणि हेल्दी लाडू हा मला इथे खायला मिळाला, जसं अपेक्षित होता. सो एवढा टेस्टी लाडू खाल्ल्यानंतर मी माझं जेवण संपवलं आणि खूप भारी वाटलं. तुम्हीही कधी तुम्हाला वाटलं तर तुम्हीही व्हिजिट करू शकता इथे. इथे जेवण खूपच टेस्टी आहे आणि हायजीनचा पण काही प्रॉब्लेम नाही आहे. सो तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. तोपर्यंत भेटूया आपण माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.